तर आता सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. मुंबईहून चिपळूणच्या दिशेने जात असलेल्या कंटेनरचा अचानक ताबा सुटल्यामुळे रस्त्याच्या बाजूला एका लेनमध्ये उभ्या असणाऱ्या टेम्पोवरती हा कंटेनर जाऊन धडकला. त्यामध्ये घरडा कंपनीच्या बसवर जाऊन हा कंटेनर उलटून भीषण अपघात झालाय. याचवेळी घरडा कंपनीच्या बसच्या पाठोपाठ असलेल्या वॅगनर कारला सुद्धा या अपघाताचा फटका बसलाय. त्याच्यामुळे यामध्ये चार वाहनं अपघाताच्या ठिकाणी अपघातग्रस्त झाले. या अपघातातील टेम्पो चालकाला चिपळूण येथील लाईफ केअर रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय, तर अन्य दोघांना परशुराम हॉस्पिटल आणि घरडा कंपनीच्या गाडीतील जखमींना जवळपास सात लोकांना लवेल येथील घरडा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. या अपघातात एकूण किती लोक जखमी झालेत हे अजूनही स्पष्ट झालं नसून महामार्गावर मात्र मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळते. घटनास्थळी पोलिसांनी मदत कार्य सुरू केलंय. अपघातग्रस्त वाहने बाजूला घेण्याचं काम देखील युद्ध पातळीवर सुरू आहे. एकूणच चार वाहनांचा झालेला हा अपघात केवळ महामार्गाच्या ठेकेदाराच्या चुकीमुळेच झाला आहे असं येथील स्थानिकांचं म्हणणं आहे. महामार्गाचे अर्धवट ठेवलेलं काम आणि एका बाजूने सुरू ठेवलेली ही वाहतूक यामुळेच दर दिवसाला या ठिकाणी दरडोई नवीन नवीन अपघात होत असल्याचं बोललं जातंय.